Audio Jungle. Audio Jungle.
उर्फ पिंटू नरसिंगराव सुतार. माझ्यावर काल जीवे घेण्याचा हमला करण्यात आला. हमला अशा पद्धतीने करण्यात आला की माझ्यावरती गेल्या वर्षी एक गोल्डीबारचा मालक सत्यनारायण बिरादार यांनी आमच्यावरती गेल्या वर्षी खोटा गुन्हा दाखल केला होता. त्यातील काही साक्षीदार काल मी हॉटेल the liquor इथे जेवण करण्याकरिता गेलो असता तिथे त्यातील गेल्या वर्षी जे गुन्हा माझ्यावर दाखल झाला होता खोटा, त्याच्यातले काही साक्षीदार तिथे मला पाहून, मी हॉटेलमधून जेवण करून बाहेर जात असताना मला पाहून ईश्वर कांबळे हा मला थांब एक मिनिट म्हणला. मी थोडं पुढे गेल्यावर थांबलो. पुन्हा त्याला लगेच कत्ता हातामध्ये घेऊन प्रीतम यादवराव भोसले आणि ईश्वर कांबळे यांनी माझ्या शर्टाला हात धरून तुला सत्यवान नारायणने जीवे मारण्यासाठी मला सांगितले होते, तू गेल्या वेळेस वाचला होता, आता वाचणार नाही म्हणून माझ्या डाव्या हातावर कत्त्याने गंभीर जखमी मला करून माझ्या हाड तुटलेला आहे. तरी मी उपचारासाठी सरकारी दवाखान्यामध्ये आहे. माझी SP साहेबांना अशी विनंती आहे की अशा कठोर व्यक्तीवरती कठोर ते कठोर कारवाई करावी. सत्यनारायण बिरादार, ईश्वर कांबळे आणि हा प्रीतम यादवराव भोसले यांच्यावर कठोर कारवाई करावी, एवढीच विनंती.